नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. ई पी एफ ओबद्दल पुन्हा एकदा नवीन महत्त्वाचे अपडेट आले आहे. ते अपडेट आपण काय आहे हे सविस्तर बघण्यासाठी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजचे महत्त्वाचे अपडेट ई पी एफ ओबद्दल काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघूया. हेडलाईन बघा इथे, E P F O P F नियमामध्ये मोठा बदल, पैसे काढण्याबाबतचे नियम बदलले, एवढे रक्कम एकाच वेळी काढता येणार. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण येथे बघूया. ई पी एफ ओने नोकरी करणाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. ई पी एफ ओने पैसे काढण्याचे नियम बदलले आहेत. आता ई पी एफ काढण्याची मर्यादा दुप्पट करण्यात आली आहे. ई पी एफ ओने वैद्यकीय संबंधित आगाऊ पैसे काढण्याचे नियम बदलले आहेत. यापूर्वी ही दाव्याची मर्यादा पन्नास हजार रुपये इतकी होती, ती आता एक लाख रुपये करण्यात आली आहे. ई पी एफ ओने सोळा एप्रिल रोजी जारी केलेल्या परिपत्रकातून ही माहिती दिली आहे. ई पी एफ ओने जारी केलेल्या परिपत्रकानुसार आता तुम्ही एक लाख रुपये काढू शकता. तर पुढे बघा, पैसे काढण्यासाठी फॉर्म एकतीस आवश्यक. ई पी एफ ओने फॉर्म एकतीसच्या पॅरा अडुसष्ट जे अंतर्गत पैसे काढण्याची मर्यादा दुप्पट केली आहे. ई पी एफचा फॉर्म एकतीस आंशिक पैसे काढण्यासाठी आहे. हा फॉर्म अनेक कारणासाठी वेळेपूर्वी पैसे काढण्यासाठी वापरला जातो. यामध्ये तुम्ही घर बांधण्यासाठी, घर खरेदी करण्यासाठी, लग्न करण्यासाठी आणि उपचार घेण्यासाठी पैसे काढू शकता. तर पुढे बघा, फॉर्म एकतीसचा पॅरा अडुसष्ट जे आजारांच्या उपचारासाठी आंशिक रक्कम काढण्यासाठी वापरला जातो. या अंतर्गत पूर्वी तुम्ही फक्त पन्नास हजार रुपये काढू शकत होते, परंतु आता तुम्ही एक लाख रुपये काढू शकता. तर पुढे बघा, कोणत्या परिस्थितीत दावा केला जाऊ शकतो हे आपण इथे बघूया. ई पी एफ ओच्या म्हणण्यानुसार खातेदार हे पैसे केवळ जीवघेण्या आजारांसाठी वापरू शकतात. कर्मचारी किंवा त्यांच्या रुग्ण रुग्णालयात दाखल असताना तुम्ही पैसेही काढू शकतात. कर्मचाऱ्याला सरकारी रुग्णालयात किंवा सरकारशी संबंधित कोणत्याही रुग्णालयात दाखल करणे आवश्यक आहे. त्याचवेळी जर तुम्ही रुग्णाला खाजगी रुग्णालयात दाखल केले असेल तर प्रथम त्याची तपासणी केली जाईल आणि नंतर तुम्ही दावा करू शकता. ही झाली ई पी एफ ओबद्दल आजची महत्त्वाची अपडेट की एकाच वेळी एक लाख रुपये तुम्हाला ई पी एफ अकाउंटमधून काढता येणार आहे. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील व तुम्ही कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची एक तयारी करत असाल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.